महाराष्ट्राचे अभिमान असणारे शिवपुत्र संभाजी राजे यांच्या 365व्या जयंतीनिमित्त प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुकाध्यक्ष शरद शिंदे पाटील यांच्या नेतृत्वाखाली शहरातील हुतात्मा चौक येथे छत्रपती संभाजी राजे यांच्या प्रतिमेचे पूजन करून परिसरातील गोरगरीब जनतेला अन्नधान्याचे वाटप करून जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. महाराष्ट्र राज्याचे धाकले धनी अर्थात शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज यांच्या 365व्या जयंतीनिमित्त शहरातील हुतात्मा चौक येथे प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुकाध्यक्ष शरद शिंदे पाटील यांच्या हस्ते शिवपुत्र संभाजी यांच्या प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. याप्रसंगी परिसरातील गोरगरीब महिलांना अन्नधान्याचे पाकिट वाटप करण्यात आले. याप्रसंगी प्रहार जनशक्ती पक्षाचे उपतालुकाध्यक्ष गोपाळ गायकर, शहराध्यक्ष अमित शिंदे, शिवाजी गुंजाळ, संदीप लोंढे, भाजीपाला संघटनेचे अध्यक्ष रमेश लाड, दशरथ कुरणे, पिंटू गायकवाड, सुमित महे, चिंधू गुंजाळ, संजय कदम, नंदू महाराज, निलेश चव्हाण आदींच्या उपस्थितीत मातंगवाडी येथील गरीब महिलांना गहू व तांदळाचे वाटप करण्यात आले. SCN न्यूजसाठी रोहन भावसार.
संभाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, समाजसेवक अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी जय भवानी. प्रहार जनशक्ती पक्षाचा बच्चू भाऊ कडू आगे बढ़ो. धर्मवीर संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा फुल्यांचा. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांनी जुलमी राजवटीच्या विरोधात लढा देऊन हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, म्हणून आज आपण लोकशाहीमध्ये जगत आहोत. परंतु त्या स्वराज्यावरती औरंगजेबाने घाला घातला होता आणि ते स्वराज्य त्याचं रक्षण करण्यासाठी त्यांचे सुपुत्र छत्रपती शिवाजी महाराज सुपुत्र धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांनी अनेक लढाया केल्या, पण हा शूरवीर असा होता, एकही लढाई हरला नाही. आणि शेवटी फितुरीने या माणसाला औरंगजेबाने अटक केली आणि हलाल करून मारलं. परंतु त्यांना सांगितलं होतं, तुम्ही जर आमचा धर्म स्वीकारला आणि तुम्ही जर हे स्वराज्य सोडून दिलं तर मी तुम्हाला जीवदान देतो आणि तुम्हाला ही वतनदारी देतो. परंतु आपल्या स्वराज्यासाठी, आपल्या स्वातंत्र्यासाठी, आपल्या धर्मासाठी धर्मवीर संभाजी महाराज यांनी बलिदान दिलं. त्यांचं हलाल करून मारलं, नखं काढली, सालं सोडली, डोळ्यामध्ये सळ्या घातल्या आणि तुकडे तुकडे करून मारलं. परंतु धर्मवीर संभाजी महाराज यांनी आपलं स्वराज्य दुश्मनाच्या ताब्यात जाऊन दिलं नाही, मोगलांच्या ताब्यात जाऊन दिलं नाही. म्हणून आज आपण स्वातंत्र्यामध्ये जगत आहोत, लोकशाहीमध्ये जगत आहोत. अशा या धर्मवीर संभाजी महाराजांचं आज जयंती आहे. लोक जयंतीमध्ये मिरवणुका काढतात, दारू मटणं किंवा मौज मजा करतात. आम्ही ते त्याला फाटा दिलेला आहे, वायफळ खर्चाला फाटा दिला आणि एक सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही गोरगरिबांना किराणा वाटप केलेला आहे. या मागचा हेतू वेगळा आहे की संभाजी महाराज जेव्हा दुष्काळ पडला तेव्हा त्यांनी गोदाम रिते केले होते आणि त्यांचा विचार आपल्याला पुढे न्यायचा आहे. म्हणून आम्ही आज जयंती गरिबांना किराणा वाटून साजरी केली आहे. सर्वांनी इथून पुढे चंगळवाद आणि याच्यासाठी मौजमजेसाठी पैसा न उधळता गोरगरिबाला मदत करावा हा आमचा हेतू आहे. आमचे पक्षाचे नेते बच्चूभाऊ कडू यांचाही तोच हेतू आहे. त्यांनी पक्ष हा सेवा म्हणून काढलेला आहे, राजकारण म्हणून नाही. म्हणून आम्ही सेवा हा धर्म घेऊन आज आम्ही गरिबांना किराणा वाटप करून धर्मवीर संभाजी महाराजांची जयंती साजरी केली आहे. छत्रपती धर्मवीर संभाजी राजांना आम्ही प्रहार जनशक्ती पक्ष आणि सिन्नर तालुक्याच्या वतीने विनम्र अभिवादन करतो, मानाचा मुजरा करतो.